राज्यकर्त्याच्या बैलाला, विरोधकाच्या बैलाला, अरे मराठ्याला विरोध करणाऱ्याच्या बैलाला, नाटकी पाठिंबा देणाऱ्याच्या बैलाला.
प्रमुख गायकवाड साहेबांनी आणखी एक जणाच्या सोबत बैठक करतायत सह्याद्रीवर. त्या बैठकीच्या नंतर त्यांना मी सांगितलं असं अशी यांची मागणी आहे पाठिंब्याच्या संदर्भात, तर ते जे कायद्यामध्ये शक्य आहे त्या अनुषंगानं तुम्हाला मदत करतील, तुम्हाला पत्र देतील.
द्या म्हणा ती पत्र, पत्र द्या म्हणा की मग की काय कायदा तुमचं, काय कायदा अनुषंग म्हणताय ते द्या म्हणा, ती तर पत्र द्या म्हणा.
कोणतं? आता मीटिंग संपल्यावर करतील ना ते.
मीटिंग संपल्यावर काय की मी तुम्हाला आत्ताच काय म्हणलं, दादा म्हणतील हैदराबाद गॅजेटचं, आम्हाला माहिती होतं ती पहिलं प्ले कार्ड सेफ कार्ड तीच खेळणार हैदराबाद गॅजेटचं. आम्ही सकाळपासून बघतोय व्हिडिओ मीडियावर. हैदराबाद गॅजेटचं तुम्ही सांगूच नका आम्हाला. संघर्ष योद्धा आमचा चांगला ना खोटा हाणलाय की पत्रकार बांधवांना पण आम्ही सांगतोय की आमची मागणी विशेष वेगळी अशी काय नाही. गेल्या 7 दिवसापासून दादा उपोषणाला बसले, त्यामध्ये एकही लोकप्रतिनिधी, सत्ताधारी असेल विरोधक असेल, कुठलाही लोकप्रतिनिधी दादांच्या चौकशीसाठी जात नाही. दादांचं उपोषण कसं सोडून त्यांच्या मागण्या कशा मागण्या मान्य करून त्यांच्यापर्यंत तो अंमलबजावणीचा कागद असेल, हैदराबाद गॅजेट असेल, बाकीच्या इतर मागण्या असतील त्या कशा मान्य होतील आणि त्यांचं उपोषण कसं थांबेल ह्याचा प्रयत्न कोणत्याही लोकप्रतिनिधींनी केला नाही. त्याच्यामुळं ह्यांच्या नावाने बोंब मारण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कुठला पर्याय राहिला नाही. कारण दादांनी आम्हाला सांगितलंय की शांत आणि संयमाची भूमिका ही आपल्याला शेवटपर्यंत घ्यायची आहे. त्याच्यामुळं आम्ही देखील दादांच्या नेतृत्वात काम करताना शांत संयमीच राहणार आहोत. आत्ताच 10 मिनिटापूर्वी आम्ही खासदार ओम निंबाळकरांच्या इथं आम्ही जाऊन आलो. त्यांची भूमिका आम्ही बघितली. त्यांची भूमिका काय, ओबीसीतून आरक्षण द्या अशी काय आम्हाला वाटत नाही. फक्त मुख्यमंत्री जे देतील त्याला आमचा पाठिंबा असेल एवढीच फक्त त्यांची मागणी आहे. ह्याचा अर्थ सगळे सत्ताधारी सगळे विरोधक एका माळाचे मणी आहेत हे आज आम्हाला दिसून आलं. आणि ओमराजे कशा प्रकारे गरजवंतांचे खासदार आहेत हे देखील ते सिद्ध झालं. आणि तिथं आम्ही शर्ट काढले, तिथं जर आम्हाला आमच्या मागण्या जर त्यांनी लवकरात लवकर कागद दिला नाही, जी काय मागणी असेल ती ओबीसीतून म्हणा ओबीसीच्या बाहेर म्हणा, जर दिलं नाही तर आमचे राहिलेले उर्वरित कपडे निघतील आणि आम्ही इथून घरी जाताना आम्ही अक्षरशः आम्ही नंगा होऊन नागडं होऊन आम्ही आमच्या घरी परतणार आहोत. आमच्या भूमिका जर ह्यांच्या भूमिका जर ह्यांनी जाहीर केल्या नाहीत तर ह्या आमचा ह्यांना अल्टिमेटम असेल किंवा ह्यांना आमचं आव्हान समजावं, काय समजायचं त्यांनी समजावं.